मुंबईच्या भायखळा येथे आढळून आलेल्या बनावट नोटांचे धागेदोरे आता थेट पालघर जिल्ह्याच्या वाड्यापर्यंत पोहोचले आहेत. पालघर जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातील नेहालपाडा या गावात बनावट नोटा छापल्या जात असल्याचं उघड झालं असून नेहालपाडा येथील एका पत्र्याच्या शेडमधून भायखळा पोलिसांनी 500च्या 200 नोटा, laptop, printing roller machine, screen printing die तसेच लॅमिनेशन मशीन आणि A4 साईजचे 1367 नग बटर पेपर जप्त करण्यात आले आहेत. यापूर्वी देखील पालघर जिल्ह्यामध्ये अशाच बनावट नोटांचे दोन प्रकरणं समोर आले असून स्थानिक पोलीस मात्र या सगळ्या घटनेपासून अनभिज्ञ असल्याची चर्चा सध्या स्थानिक नागरिकांमध्ये होत आहे. या प्रकरणातून वाड्यातील नेहालपाडा येथून नीरज वेखंडे, मुंब्रा येथील उमरान उर्फ आसिफ उमर बलबले, भायखळा येथील यासिन युनुस शेख आणि भीमप्रसाद सिंग बडेला यांना भायखळा पोलिसांनी कलम 178, 179, 180, 181, 182, कलम 3चे सेक्शन 5 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे.